पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
देह जावा त्वरव पांडुरंगे दृढ भाव चरण सोडी सर्वताण तुझी बंद इगो कलाडा वदनी तुझी मंगलनाम हृदय अखंडित प्रेमनामा म्हणे केशवराजा केला नाही चालवी माझा चरण सोडी सर्वताण तुझी पंढरीनाथ पांडुरंगा करू प्रथम. जिंकला स्वर्गमय सोडी तिकडं ते दोन दुसरे कृत काय माझ वन सत श्रीमती ज्ञानेश्वर कर्ण काय दाळ तुझा जातो भव धव चराचरे देह जावा त्वरा पांडुरंग दृढ भाव चरण सोडी सर्वताण तुझी पंढरीनाथ बंधनी तुझी मंगल नाम हृदय अखंडित प्रेम नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवी माझा चरण सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथ विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. देह जावा त्वारा पांडुरंगी दृढ भावचरण सोडी सरतान तुझी पंढरनाथ प्रस्तुत संगी किती शिकित दमलेच होते त्याने परमेश्वर परमात्मा चुने तो सतत सतत श्री शेत निवडले अभंग कुणाच्या अभंगाच्या शेवटची कडून कल्पना आहे. इको बिको बंद आता फक्त म्हणायला द्यायचं. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान आहे, कळस वैराग्य आहे, विस्तार नाम आहे आणि शांती खांब आहे. हा प्रश्न बैला बैला विचारला तर सत्य कृपा झाली, इमारत फळं आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान आहे, कळस वैराग्य आहे, विस्तार नाम आहे, शांती खांब आहे. पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, या जगातली सगळ्यात पवित्र गोष्ट कोणती? उत्तर आहे ज्ञान. या जगातलं सगळ्यात पवित्र तीर्थ कोणतं? उत्तर नवव्या अध्यायात आहे आणि सतराव्या अध्यायात आहे. नवव्या अध्यायात एक ओवी आहे आणि सतराव्या अध्यायात एक ओवी आहे. नवव्या अध्यायात ओवी अशी आहे, जे ज्ञान गंगा पूर्ण न्हाले ते जेवताही झाले. जे ज्ञानाच्या गंगेत न्हाले ते आतूनही पवित्र आणि बाहेरूनही पवित्र. आणि सतराव्या अध्यायात ओवी आहे, सकळ तीर्थाचे धुरे जे एका माता पित्रे. ज्याने आईबापाची सेवा केली त्याने देवाला जायचं नाही, आणि ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याने देवाला जायचं नाही. हे दोन्ही ज्याच्याकडे नाही त्याने घरी थांबायचं नाही. सारखं बोंबलत हिंडायचं, रोज रोज एक देव. पण परत निघाय का? पाया ज्ञान आहे, एक वाक्य. पवित्र गोष्ट ज्ञान आहे. दोन, तीर्थाई ज्ञान आहे. म्हणून एका आईनं मुलाचं नाव ज्ञानदेव ठेवलं. ज्ञान ठरला पाया आणि मुलगा ठरला जगाची आई. ज्ञानेश्वर महाराज ठरले जगाची आई आणि ज्ञान ठरला वारकरी संप्रदायाचा पाया. म्हणून मराठीची बाराखडी आणि इंग्रजीची बाराखडी याच्यात फरक असा आहे, इंग्रजीत अक्षर सव्वीस आहे पण मराठीत बावन्न आहे. महाराज इंग्लिशमध्ये पहिला ए आहे आणि दुसरा झेड आहे. A for apple, Z for zebra. A for apple, Z for zebra. मराठीत तसं नाही, अ फॉर I, ज्ञ फॉर ज्ञान. म्हणून ववी सहावा अध्याय, हे मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळ करी, माझा मराठ्याची बोल कौतुके, अमृताते पैजा जिंके. फायनल. मग ज्ञान, ते ज्ञान पाया आहे आणि कळस वैराग्य आहे. आता याची साखळी अशी आहे, ज्ञान देव शब्द नीट आहे का? ज्ञान शब्द सोडायचा नाही. ज्ञान ज्ञानच देव, देवच ज्ञान. फायनल. ज्ञान देव, ज्ञान म्हणजे देव, देव म्हणजे ज्ञान, दोन्ही म्हणजे देव.
उलट फिरा जागेवरच. ज्ञान गेलं मग मला ज्ञान देव, देव ज्ञान, ज्ञानच देव, देवच ज्ञान. पुरावा बारावा अध्याय. अभ्यासावणी ज्ञान, ज्ञानावणी ध्यान विशेषाची. चला सारखं पुढं थोडं. ज्ञान देव, देव ज्ञान. आता उलटे फिरा. ज्ञानी होण्याचं आहे का? भजन सांगतो. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम. उत्तर लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे.